हा, बऱ्याच जणांना ढेकर येतो म्हणून मजा येते. तर अं, त्याच्यात शून्य पोषण तत्व असतं. मजा म्हणून पिण्यासारखी गोष्ट आहे, तुमच्या शरीराला आवश्यक अशी पिण्यासारखी गोष्ट नाही आहे. आलं लक्षात? आणि त्याने हानिकारक अशा गोष्टी दिसून येतात. जर पूर्वी अशा प्रकारचा एक रिसर्च झालेला की कुठल्याही प्रकारचं कोल्ड्रिंक जे बाजारात अवेलेबल आहे आणि प्रसिद्ध कंपनींचं आहे, त्या प्रसिद्ध कंपनीच्या एका अं, एक हा ए कुठलेही असेल, आपण नावं घेऊया नको. तर अं, त्या कंपनीच्या एका, म्हणजे त्यावेळी दोनच प्रकारची अं, पेय होती आमच्या वेळी. एक सी वरून होतं सुरुवात आणि एक पी वरून होतं, ठीक आहे. त्याची दोन पेय होती. त्याच्यापैकी सी वरून सुरू होणाऱ्या अमेरिकेतल्या एका कंपनीच्या एका पेयात <clears throat> हाडं हाडं टाकण्याचा प्रयोग झाला. म्हणजे काय, पेयात फक्त हाड टाकायचं आणि ठेवायचं. माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे, त्याला माहिती आहे बघ. तर अं, त्याच्यात प्रयोग झाल्यानंतर काही दिवसांनी म्हणा किंवा सकाळी म्हणा, काय असेल ते, हाड ठिसूळ झालं.